केंद्रीय गृहमंत्री अमित शाह अकोला दौऱ्यावरती येत आहेत. या दौऱ्यात ते 6 लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसोबतच 600 जणांची बैठक घेणार आहेत. या बैठकीत लोकसभा पूर्वतयारीचा आढावा शहा घेतील. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघांचा ते आढावा घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर देखील आहेत. जळगावातील सागर पार्क मैदानावरती होणाऱ्या युवा संमेलन कार्यक्रमाला अमित शाह हजेरी लावतील. तर याच मैदानात अमित शहांची जाहीर सभा होणार आहे. राज ठाकरेंनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पक्ष बांधणीला सुरुवात केली. राज ठाकरे मुंबईहून निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहेत. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा मुंबईतील लोकसभा निहाय भेटी दौरा ठरलेला आहे आणि 5 मार्चला उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा मनसे अध्यक्ष राज ठाकरे आढावा घेणार आहेत. काँग्रेस पक्षानं राज्यातील 19 मतदारसंघात जोरदार तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. मुंबईतील 6 मतदारसंघ वगळून उर्वरित महाराष्ट्रातील 19 मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची विशेष बैठक मुंबईमध्ये बोलावण्यात आली आहे. या बैठकीत काँग्रेसच्या वतीनं आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महत्त्वपूर्ण चर्चा होणार असल्याचं बोललं जात आहे. मातोश्रीवरती सांगली लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत ठाकरे गटाचा उमेदवार कोण असणार यावरती चर्चा केली जाणार आहे. माजी हिंदकेसरी चंद्रहार पाटील यांचं नाव चर्चेत आहे. त्यामुळे उमेदवार म्हणून कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होत आहे याचीच उत्सुकता आहे. अमरावती इथे झालेल्या जलसंधारण विभागाच्या पेपरफुटी विरोधात विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. पेपरफुटी संदर्भात चौकशी करून तत्काळ पुन्हा परीक्षा घेण्याची विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, तर तत्काळ चौकशी करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना दिलं. धाराशिवमधून अयोध्येसाठी एक विशेष ट्रेन सोडली जाणार आहे. भाजपच्या वतीनं धाराशिव ते अयोध्या या विशेष ट्रेनचं आयोजन करण्यात आलंय. 1344 रामभक्त या विशेष ट्रेननं अयोध्येला जाणार असून ही ट्रेन आज निघेल आणि 2 दिवसात अयोध्येला पोहोचेल. डोंबिवलीच्या मानपाडा पोलिसांना 12 विविध गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश आलं. या कारवाईत घरफोडी, चेन स्नॅचिंग, रिक्षा चोरी करणाऱ्या 7 आरोपींना पोलिसांनी अटक केली. तसंच चोरी केलेल्या 7 रिक्षा आणि 4 घरफोड्यांमधील रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने, सोनसाखळी असं लाखोंचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. अंबरनाथमधल्या 965 वर्ष प्राचीन असलेल्या शिवमंदिरावरील शिल्प निखळून पडत असल्यामुळे मंदिर वाचवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सातत्यानं प्रयत्न करतायत. आता पुरातत्व विभागानं मंदिराची झीज थांबवण्यासाठी काम सुरू केलंय. सलाईनद्वारे विशिष्ट केमिकल वापरून हे शिल्प वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. नागपुरातील भाजपच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विविध मुद्द्यांवरती भाष्य केलं. इंदिरा गांधी यांनी गरिबी हटावचे नारे दिले, पण गरिबी दूर झाली नाही, मात्र मोदींनी गरिबी हटावचं स्वप्न पूर्ण केल्याचं फडणवीसांनी सांगितलं. 2024ची निवडणूक भाजपच्या विजयाची नाही तर भारताच्या विजयाची असल्याचं त्यांनी म्हटलं.
पनवेलमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची जनसंवाद सभा पार पडली आणि यावेळी उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदी आणि एकनाथ शिंदेंवरती निशाणा साधला. गद्दाराच्या नायकाला विचारा, मी असं काय दिलं नव्हतं, सर्व काही दिलं तरी पाठीत वार केल्याची टीका ठाकरेंनी केली. भाजप तडीपार करणारच, मी नोटीस दिली आहे, शिक्कामोर्तब तुम्हाला करायचंय असं ठाकरे म्हणाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं एकला चलोरेची भूमिका घेतली. लोकसभेच्या 5 ते 6 जागा लढवण्याची तयारी केल्याचं पक्षाचे अध्यक्ष राजू शेट्टींनी म्हटलं. महाविकास आघाडीकडून बैठकीचं कोणतंही निमंत्रण आलं नसल्याचं राजू शेट्टींनी स्पष्ट केलं आणि महाविकास आघाडीनं माझ्या विरोधात उमेदवार द्यायचा की नाही हे त्यांनी ठरवावं असं देखील राजू शेट्टी म्हणाले. चंद्रकांत पाटलांनी जे मागितलं ते मी दिलं, नाबार्डमधून जेवढे पैसे लागतील तेवढे देईन असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलं आणि मागील सरकारमध्ये चंद्रकांत पाटलांना खूप त्रास झाला तरी तो हटला नाही असं ते म्हणाले. मुख्यमंत्री शिंदेंच्या जळगावातील दौऱ्यात निष्काळजीपणा झाल्याचं समोर आलं. मुख्यमंत्री शिंदेंच्या ताफ्यात जुनाट वाहनं असल्याचं सांगण्यात येते. मुक्ताईनगर ते जळगाव या प्रवासादरम्यान ताफ्यामध्ये 4 ते 5 वाहनं होती, मात्र एस्कॉर्टसाठीची वाहनं जुनाट असल्यानं ताफा तुटला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदिशक्ती मुक्ताईचं दर्शन घेतलं. मुक्ताईच्या महाशिवरात्रीच्या यात्रेचं ध्वजपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या सभेआधी जळगाव शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. गिरीश महाजन, विजय चौधरी, उन्मेष पाटील इत्यादींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या सभेसाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या परिसराला छावणीचं स्वरूप पाहायला मिळतंय. त्याचसोबत सभेच्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही सोबतच वॉच टॉवर आणि ड्रोन पोलिसिंग करण्यात येणार आहे. काहींनी सत्तेसाठी किती पक्ष बदलले तरी गुगलवरती जाऊन सर्व करा, सर्च करा अशा शब्दात ajit pawar यांनी नाव न घेता sharad pawar यांच्यावरती टीका केली. काहींनी मंचरमध्ये येऊन सभा घेतल्या, स्वाभिमानीच्या बढाया मारल्या, जे 3 पक्ष फिरून आले त्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत असं म्हणत त्यांनी कोल्हेंना देखील टोला लगावला. हिंगोली लोकसभेची जागा सध्या शिवसेनेकडे आणि इथे खासदार हेमंत पाटील प्रतिनिधित्व करतायत. असं असताना भाजपनं हिंगोली लोकसभेवरती दावा केलाय. भाजपच्या या दाव्यानंतर आता हिंगोलीचे शिवसेना जिल्हा प्रमुख आमदार संतोष बांगर यांनी जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघावरती शिवसेना उमेदवार उभा करेन आणि अशी पक्षाकडे मागणी करू असं म्हणत भाजपला प्रतिआव्हान दिलं. शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीमधील नेत्यांचा वाद पेटलेला असतानाच आता इंदापुरात सुद्धा वाद टोकाला गेलाय. भाजप नेते harshvardhan patil यांनी जीवाला धोका असल्याचं सांगत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहिलंय आणि महायुतीतील काही मित्रपक्षांकडूनच धमक्या मिळत असल्याचं त्यांनी म्हटलं. अमित शाह आल्यानंतर महायुतीत एकमतानं सर्व निर्णय होतील अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली. तसंच अलीकडे aaditya thackeray यांनी दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली, ती का घेतली हे सर्वांना माहीत असल्याचं ते म्हणाले.
पक्षानं आदेश दिला तरच लोकसभा निवडणूक लढवेन, अन्यथा लोकसभेत जाण्याची इच्छा नाही, अशी भूमिका राज्याचे वनमंत्री आणि चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी घेतली. राज्याला आणि जिल्ह्याला न्याय देण्याची संधी राज्यात अधिक असल्याचं त्यांनी म्हटलं. भंडाऱ्याच्या साकोलीमध्ये वंचित बहुजन आघाडीची आदिवासी बहुजन अधिकार महासभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेला वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर उपस्थित होते. काँग्रेस ही पहा वंचितांची ताकद असे बॅनर यावेळी लावण्यात आले होते. खासदार हा फक्त फिल्म आणि चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारा नसावा, तर तो शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा असावा, असा टोला विलास लांडेंनी कोल्हेंना लगावला. काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकल्याची टीका त्यांनी केली. मुक्ताईनगरमध्ये होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेत उपस्थित राहण्यासाठी बचत गटाच्या महिलांवरती दबाव टाकला जात असल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केला. ही जबरदस्ती कशासाठी असा सवाल त्यांनी केला. रत्नागिरीचे आमदार राजन साळवी यांच्या पत्नी अनुजा यांची 4 तास चौकशी झाली. चौकशीनंतर राजन साळवी यांच्या पत्नी भावूक झाल्या. साळवी यांच्या पत्नीची व्यवसाय आणि मालमत्तेसंदर्भात चौकशी झाली. तुळजाभवानी मातेचे मौल्यवान अलंकार लंपास करणारा चोर अद्यापही फरार असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. जवळपास 2.5 महिने उलटूनही पोलीस चोराचा शोध घेण्यात अपयशी ठरले. तर आरोपीच्या शोधासाठी विशेष पथक तैनात केल्याची माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली. शिर्डीच्या साईबाबांना इमारत स्वरूपात दान मिळाले. बेंगळुरू येथील साईभक्तांकडून 3.5 गुंठे जागा आणि इमारत बांधून साईंच्या चरणी दान करण्यात आली. शिर्डीमध्ये शाळा बांधण्याची वडिलांची इच्छा पत्नी आणि मुलांना पूर्ण केली. तर शिर्डी साकुरी शिवाजवळ दान स्वरूपात शाळेसाठी इमारत बांधण्यात आली. लाईनमन दिनानिमित्तानं जळगावच्या धरणगावामध्ये कार्यक्रम पार पडला आणि यावेळी धरणगाव डिव्हिजनमधील लाईनमन उपस्थित होते आणि या प्रसंगी महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी लाईनमनना मार्गदर्शन केलं. पालघर अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती चिंचपाडा इथे धावत्या कारला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याचा अंदाज आहे. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पैशांसाठी गुराख्याचं अपहरण करणाऱ्या आरोपीला पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अपहरणाची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती आणि त्यानंतर कारवाई करत आरोपीला अटक करण्यात आली. पिंपरी चिंचवड शहरातील YCM हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. रविवारी रात्री डॉक्टरांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात 148 निवासी डॉक्टर सहभागी झालेत. बीडमधील पोलिसांच्या निवासस्थानाची दुरवस्था झाली आहे. भिंतीला चिरा आणि तुटलेल्या खिडक्या आणि उंदीर घुशीनं पोखरलेल्या या इमारतींना अक्षरशः उकिरड्याचं स्वरूप आलंय. त्यामुळे पोलिसांच्या कुटुंबाच्या सुरक्षेचं काय असा प्रश्न उपस्थित होतोय. मुंबई गोवा महामार्गावरती गोवा बनावटीच्या दारूनं भरलेल्या टेम्पोवरती कारवाई करण्यात आली. 828 पुठ्ठ्यांचे बॉक्स जप्त करत 38,43,000ची दारू जप्त करण्यात आली.
अंगावर खाकी घालून आरटीओ इन्स्पेक्टर म्हणून फिरणाऱ्या बोगस अधिकाऱ्याला बीडच्या एआरटीओ कार्यालयातील अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलं. त्याच्या विरोधात बीड ग्रामीण ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2 महिन्यांपासून गावामध्ये पाणी मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या बीडमधील महिलांनी हंडा मोर्चा काढला. तसंच पंचायत समिती कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आणि या बातम्यांसोबतच इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. मात्र तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.